तर हा बघा मित्रांनो, हा नंदी वॉटरफॉल मकर आहे. इथे शिवचा फोटो आहे, तो खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतं ते. आणि हा आहे लायन वॉटरफॉल मकर. तर इथे दोन्ही साईडला लायन आहेत आणि त्या ह्याच्यात दोन्ही साईडला नंदी होते. हा आहे ट्री आसन. इथे बघा तुम्ही दोन हरिण, दोन्ही साईडला दोन दोन हरिण आहेत आणि एक सन आहे तिकडे. आणि ह्याचा जो मटेरियल आहे तो फोमचा मटेरियल आहे आणि पुढे गवत दिले तिकडे. हा पण एक बघा सुंदर मकर आहे आणि त्याचा जो लोड आहे त्या लोडला तुम्ही कस्टमाइज कुठे पण सेट करू शकतात, हे रिमूव्ह करून कुठे पण सेट करू शकता. तर खूपच छान आहे दिसायला पण. आणि हा एक महालक्ष्मीचा मकर, ह्याचा जो त्रिशूल आहे तुम्ही तिकडे ते खाचा दिलेला असतो, त्याच्यातनं तुम्ही काढू आणि लावू शकता तिकडे.
एकदा तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा, कारण इकडे वेगवेगळ्या व्हरायटीचे असे Eco Friendly Makhar आहेत आणि खूप त्यांचे प्राइस पण आहेत ना मार्केटपेक्षा अफोर्डेबल आहे.
तर हे आहे सिद्धिविनायक आर्ट्सचे जे स्टाफ आहे ते कस्टमरला इन्स्टॉलेशन गाईड देताना.
हॅलो मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण एका खास एक्झिबिशनमध्ये आलोय जिथे खूप सुंदर सुंदर प्रकारचे असे मखर आहेत, तर ते आपण आज पाहणार आहोत.
तर हे जे एक्झिबिशन आहे ते भरवले आहे साईकृपा बँक्वेट्समध्ये, जे स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, साईबाबा नगरमध्ये, आदित्य कॉलेजच्या अगदी समोरच. तर हे एक्झिबिशन भरवले आहे बोरिवली पश्चिमचा राजा सिद्धिविनायक आर्ट्स यांनी. तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे Eco Friendly Makhar तुम्हाला मिळतील अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये मार्केटच्या. तर एकदा तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूया की कोणकोणते मखर आहेत.
हॅलो मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आता गणपतीच्या डेकोरेशनची सुरुवात सगळीकडे झाली आहे. तर अशा वेळी तुम्ही सुंदर, टिकाऊ आणि बेस्ट क्वालिटीच्या अशा Eco Friendly Makhar बघत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर आपण डायरेक्टली बघूया की हे मखर सगळे ह्याच्यामध्ये काय स्पेशालिटी आहे आणि काय आहे ते आपण सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि एकदा तरी इथे व्हिजिट करा साईकृपा आर्ट्समध्ये. चला तर आपण मखर बघून घेऊया सगळे. तर माझा मित्रच इकडे आहे, तर त्याच्याकडनं आपण सगळी माहिती जाणून घेऊया. तर डायरेक्ट आपण नेतो त्यांच्याकडे. तर मला या एक्झिबिशन बद्दल माहिती देशील का?
नमस्कार, सिद्धिविनायक आर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं हे मखर शॉप आहे ना, हे बोरिवली वेस्टला आहे. बोरिवली वेस्टला तुम्ही आले ना की साईवा नगरमध्ये आहे ना तुम्हाला यायचं आहे. साईवा नगरमध्ये आदित्य इन्स्टिट्यूट कॉलेज आहे, त्या कॉलेज समोरच साई कृपा बँक्वेट हॉल आहे. त्या बँक्वेट हॉलमध्ये आपण हे एक्झिबिशन भरवलं आहे. तर आपला जो टायमिंग आहे तो सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत आपला शॉप चालू असतो, ऑल डेज.
तर तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे मखरची आणि व्हरायटी कारण दाखवाल का तुम्ही?
तर आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे ना नऊशे रुपयापासून आपल्याकडे मखर स्टार्ट होतात. तर नऊशे रुपयापासून जे स्टार्ट होतात ते आपल्याकडे जसे घेईल तसे पंधरा हजार वीस हजार तसे तुम्हाला इथे मखर मिळतील. तर मी आता तुम्हाला एक एक मखर दाखवतो नऊशे पासून जी स्टार्टिंग आहे ती. चला,
तर आता तुम्ही बघू शकता ह्यांच्याकडे बघा हा नऊशे रुपयाचा सुंदर असा मकर आहे जो की चोवीस इंचाचा आहे. असाच प्रकारे हा बघा दुसरा एक मकर आहे पिंडाचा, शंकराच्या पिंडीचा आहे. आणि हा तिसरा वाला हा मोरपिसाचा आहे. किती सुंदर मकर आहेत. आणि पुढे हा बघितला आता हा समीर, अं, हा किती इंचाचा आणि किती फुटाचा गणपतीकडे बसतील?
हा ऍक्च्युली दीड हा ऍक्च्युली दीड फुटापासून ह्याची साईज छोटी आहे.
हे बघा, हे आई महालक्ष्मीचं एक सुंदर असं मकर आहे. त्याची कारिगिरी उत्कृष्ट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन साईजेस मिळतील, ए बी सी असे करून साईजेस आहेत. आणि हे बघा, हे त्रिशूल, त्याच्यामध्ये एक खाचा दिलाय, त्या खाच्यामध्ये तुम्हाला ते त्रिशूल ते बसवायचं आहे. हा बघा, हा सुद्धा एक छान असा मकर आहे. आणि ह्याचं जे मटेरियल आहे ते मटेरियल प्लायवूडचं आहे आणि ह्याचं जे लोड आहे ते इझी टू मूव्ह आणि इझी टू इन्स्टॉल आहे. तर ते खूप छान वाटतं, बघायलाही छान वाटतं तो मकर.
ना इकडे. आणि हे बघा इथे पण आहे ना, हे बघाल ना तुम्ही नंबर, हे सगळ्यांना बघा ऑटोमॅटिक इथे आतमध्ये मशीन बसवली आहे, तर हे ऑटोमॅटिक फिरत राहतं इथे, हे बघा. आणि इथे पण तुम्ही बघाल इकडे खूप सुंदर असं मंदिर सारखं एक, अ, मकर आहे. आणि तुम्ही बघाल ना हे सगळे प्लायवूड वगैरे बघा, आता हे वाला प्लायवूड आहे, इथे तुम्ही कार्डबोर्डचे पण बघाल, हे सगळे प्लायवूड वाले आहेत. आणि हा पण एक बघा एक कार्डबोर्ड टाईप आहे इथे. आणि हा पण एक सुंदर असा एक मगर आहे इथे. श्री गणेशाय नमाचा एक, अ, मकर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता दोन मूषक आहेत दोन्ही साईडला ह्याची. आणि हे प्रत्येक मकरमध्ये एक वेगवेगळे साईज आहेत, ए वन बी सी असे एक साईज आहेत त्यांचे. ओके, इकडे पण बघा एक पांडुरंगाचे एक सुंदर असं एक मकर आहे. इथे साईडला बघा मोर आहेत, ओके, मासे आहेत. आणि हे मोराचं आहे ते मंगलमूर्तीचं आहे. इथे मंगलमूर्तीचं असं वक्रतुंड, एकदंत, मंगलमूर्ती, लंबोदर असे वेगवेगळ्या टाईपचे असे नावं लिहिलेली आहेत इकडे गणपतीची, असे मकर आहेत.
तर हा बघा असा मोस्ट डिमांडेड असा मकर आहे. तो खूपच सुंदर दिसतं कारण ते शिवचा फोटो पण आहे. आणि ह्याच्यामध्ये जे मटेरियल यूज केलंय ते फोमचं आहे आणि बेस आहे तो कार्डबोर्डचा आहे. तर हा नंदी वॉटरफॉल असा मकर आहे आणि हा आहे लायन वॉटरफॉल मकर. तर ह्याचं पण जे फोम पासून बनवले आणि खूप छान वाटतं ते बघायला. तर दीड ते दोन फुटापर्यंत गणपती असेल तर छान वाटतं. तर हा पण बघा अगदी सुंदर कलर आहे ह्याचा. आणि हा आहे ट्री आसन. तर ट्री आसनमध्ये इथे गवत दिलंय आणि हे पण जे फ्रंटचं आहे ते फोम पासून बनवलेलं आहे. ह्याचा जे बेस आहे तो कार्डबोर्डचा आहे. आणि इथे बघा दोन्ही साईडला दोन हरिण आहेत आणि इथे वर एक सूर्य आहे. तर खूप मस्त वाटतं ते ओपन स्पेससाठी. आणि हा आहे दरबार टाईप, असं ते खूप छान वाटतं ते. हा दोन ते तीन फुटापर्यंतचे गणपती खूप सुंदर वाटतील ह्याच्यामध्ये.
खूपच छान आहेत बघा. अष्टविनायकचं एक, अ, मकर आहे, दोन मूषक दोन्ही साईडला आहे तिकडे. आणि ह्याचं पण मटेरियल तुम्ही बघाल ना तर हे बघा इकडे कार्डबोर्ड आहे आणि इकडे फोमचं आहे. आणि ह्याची प्राइस आणि सगळं मेजरमेंट आहे तिकडे लिहिलेलं आहे. हा पण एक मोर आसनचा आहे. आणि इथे बघा दोन लोड आहेत, ते पण तुम्ही ना काढू शकता तिकडनं. ओके, आणि ह्याला प्लेस करू शकता दुसऱ्या ठिकाणी. हे बघा असं. आणि इथे दोन मोर आहेत आणि त्याचं आसन बनवलं हे.
जेव्हा तुम्ही इथे मखर खरेदी करता तर तेव्हा तुम्हाला ते फ्रेश पीसमधून ओपन करून तुम्हाला ते इन्स्टॉलेशन कसं करतात आणि त्याचं कनेक्शन कसं असतं हे सगळं सांगितलं जातं. तुम्हाला इथे खूप मखर मिळतील, जसे की lion waterfall, Nandi waterfall, Ashtavinayak, Mahalakshmi, tree आसन, शिव आणि बरेच काही. आणि तसंच काही दिवसामध्ये पण नवीन सु मखरसुद्धा येणार आहे, तर एकदा तुम्ही एकदा व्हिजिट करून इकडे सगळं चेक करा. तर मित्रांनो, हे होते खास गणपती मखर. जर तुम्हाला दर्जेदार, सुंदर आणि इको फ्रेंडली मखर हवे असतील तर इथे एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला इथे चार फीटपर्यंतचे बेस्ट मखर असे मिळतील आणि संपूर्ण माहिती आणि पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आणि मला Instagramवर फॉलो करायला विसरू नका. आणि हो, अशाच भन्नाट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब कराच. चला मग मी तुमचा निरोप घेतो. गणपती बाप्पा मोरया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.